भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. याच लोकशाहीने प्रत्येक नागरिकाला मूलभूत असा मतदानाचा अधिकार दिलेला आहे. भारतीय लोकशाही प्रत्येक नागरिकाला या प्रक्रियेत सहभागी करून घेते. निवडणूक हा लोकशाहीचा कणा मानला जातो आणि या निवडणूक प्रक्रियेत जनतेचा सहभाग हे जनतेचं मूलभूत असं कर्तव्य आहे. आणि या मूलभूत प्रक्रियेचा मुख्य भाग म्हणजे जनतेचा निर्णय येथे अंतिम मानला जातो. या लोकशाहीचं खरं सौंदर्य म्हणजे सामान्य माणसाला सुद्धा येथे विशेष बनायची संधी मिळते. म्हणजे सामान्य कुटुंबातील व्यक्तीसुद्धा काही मोठं पद मिळवू शकतो. सध्या सर्वत्र पंचवार्षिक निवडणुका सुरू झाल्या आहेत. प्रत्येक उमेदवाराने आपापला अर्ज ज्या त्या पदासाठी भरला असेल. मला आज नगरसेवक कसा असावा, नगरसेवकाच्या जबाबदाऱ्या काय आहेत याच विषयावर बोलायचं आहे. आपण जो जनतेतून नगरसेवक निवडून देतो म्हणजे नक्की करतो तरी काय? तर आपण समाज म्हणून खूप सारे लोक आपल्या समस्या सभागृहापर्यंत घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून आपण काय करतो, आपल्यातीलच एखादा व्यक्ती एक प्रमुख म्हणून निवडतो आणि त्याला सभागृहामध्ये नगरसेवक म्हणून पाठवतो. तर त्या नगरसेवकाची मुख्य जबाबदारी काय असते किंवा त्याचे कामे काय असतात? तर आपल्या प्रभागातील समस्या सभागृहापर्यंत घेऊन जाणं आणि त्या समस्या तेथे मांडणं आणि प्रशासनाला त्या समस्या पटवून देणं आणि त्याचं निराकरण करणं आणि आपल्या प्रभागासाठी अनुदान घेऊन येणं. तर असा उमेदवार निवडा की जो सभागृहात जाऊन आपल्या प्रभागातील समस्या मांडू शकेल. त्यासाठी तो उमेदवार स्वतः सुशिक्षित असणं खूप गरजेचं आहे. समाजकारण फार लोक करतात, पण संधी एखाद्यालाच मिळते नेता बनण्याची आणि या संधीचं सोनं करणं हीच खऱ्या नेत्याची ओळख आहे. तुम्ही सध्या लोकप्रतिनिधी निवडत असताना एक काळजी नक्की घ्या, तो प्रतिनिधी असा निवडा की जो तुमच्या प्रश्नांना सभागृहात जाऊन वाचा फोडेल. असा प्रतिनिधी कधीही निवडू नका जो फक्त नगरसेवक या पदाच्या नावासाठी हव्यासलेला आहे. लोकप्रतिनिधी निवडत असताना असा निवडा की जो समाजाला प्रगतीपथावर नेईल आणि ही सुवर्णसंधी प्रत्येक नागरिकाला 5 वर्षातून एकदाच मिळते आणि त्या संधीचं सोनं करा आणि योग्य प्रतिनिधी निवडून तुम्ही समस्यांचं निराकरण करून घ्या, प्रभागाचे प्रश्न सोडवून घ्या, विकास करून घ्या.
जर प्रभागाचा विकास झाला तर हळूहळू प्रत्येक लोकप्रतिनिधी मिळून शहराचाही विकास करतील आणि आपलं शहर प्रगतीपथावर जाईल. धन्यवाद.